स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पहा, आम्ही गेलो होतो म्हसोबाकडे. तर आज आमची इथे कंदुरी होती, पण मग घरी काही व्हिडिओ काढणंच झाला नाही. तर आता फिरवू राहिले ते पाणी, कारण की आता पूजा करणं झाली आणि त्याच्यात काय झालं, फोन येऊन गेलता ना, तर मग काही व्हिडिओमध्येच कट होऊन गेला. तर मग मी सुरू बसून लावला. तर आमच्या इथे तळ्यातले म्हसोबा म्हणते, तर आमच्या घरा बसलंच आहे. तर पहिलं काय केलं त्यानं, म्हसोबा महाराजला धुवून घेतलं, असं आपल्या आंघोळ घालणं लागते तसं केलं होतं. आणि मग नंतर सिंदूर आणि ते लावला त्यानं, पुन्हा डबल सिंदूर लावला. आणि मग आता पूजा करायला अगरबत्त्या लावल्या. तर मुंडी बी ठेवणं लागती, तर मुंडी ठेवली, तर देवाकडे तोंड करून ठेवले आता. आणि आता हे बोन्यावर या पा भात ठेवेले आणि आपलं परसाद ठेवला आणि साखर ठेवले त्याच्यावर. काय दिवा काय माहिती आता दिवा राहतो कुणी राहत, तर ते पौरले वाटतं चटवून दिवा इकडेच ठेवा माय पाहिला. ते पा एवढे म्हसोबा महाराज इटी ते इतके सातवाचे आणि ते जे मागितलं ते माणसाची इच्छा पुरी होती असं राहतं. कारण की देवाचं हे राहतं, आम्ही बी लय मानतो, कारण की आमच्या घराजवळच आहे. तर आमचं किती दिवसाचं चालू होतं असं करा करायचं, पण मग काय झालं, असं मागं पुढेच व्हायचं आहे, आता करू नंतर करू. पण मग काय झालं, देवाचं करणं असलं, देवाला घेणं असलं तर हर प्रकारे होतं असं म्हणते ना, तर त्याच्याच भरोश्यावर राहते देवाच्या. तर आता चालू आहे त्याची दिवाला उरले ते तिथे. तर आता इथे बोनं ठेवलं आणि मुंडी बी ठेवणं लागते, कारण की तसं ठेवत नाही ना बोनं, तर मग मुंडी बी ठेवणं लागते. तर मुंडी आता चालत चालत आलतो आम्ही इतक्या लांबून, तर मग इतकं हे झालं ना, चालत चालतच यायला लागतं, कारण की आपण इतकं करतो आणि गाडीवर यायचं म्हणलं तर कसं राहतं, काही उपयोग राहत नाही ना माणसाचा, करून सवरून असं राहतं. तर मग आता गाडीवर नव्हतो आलो आम्ही, पै पै चालतो. तर काही लहान पोरं सोरं काही आणले नव्हते आम्ही, कारण की इतकं हे होतं ना, ऊन आहे, 2-2:30 वाजले फक्त आत्ताशी, पण मग लवकरच आलतो आम्ही, लांब आहे ना थोडं. तर यो भात ठेवली इथं, तर भाताचं असं इकडून तिकडून थंड करणं लागतं ना, त्याच्याकरता भात ठेवले, तर साखर टाकणे त्याच्यामध्ये, मग शिपडणे. तर या पा असं कपारी इथे तुम्हाला दावते मी, ह्या पा लांबून जावते थोडं, असं काय उरायला जवळचे ना हे उरायला ते बरोबर दिसून नाही राहिलं आपल्याला. तर ह्या पा ही कपारे आणि कपारीमध्ये असं ती दानपेटी तिकडे ठेवेल. तर कपारीमध्ये त्यानं लावला, आता दिवा लावणं लावला, पण मग काय उरायलं वाऱ्याचे न हे होतं ना, दिवा राहत नाही, तर मग तिथं थोडं दिवा लावासाठी हे करेल. तर हे पहा आता आता नारळ फोडायचं बाकी राहिले, कारण की आपली देवीची पूजा असली ना तर बायालाच करणं लागती. पण मग आता काय आहे ना, म्हसोबा महाराज म्हणल्यावर मग माणसालाच करणं लागतं ते जे काय करणं लागतं. तर सकाळी आलते ते, तर बोकड्या इथूनच पारवून नेलता. तर इथे पा दोरी बी पडेली त्याची, इथेच राहिली होती, कारण की या इथे फडची बसविली खाली, तर लक्षच नव्हतं राहिलं. तर मग आता म्हणे दोरी आपल्या इथेच राहिली म्हणे. तर त्याची चालू आहे पूजा करणं. तर हे पहा असं डोंगरामध्ये पुरं. तर ते कसं राहतं आता प्रत्येकाचं हे राहतं ना, तर कंदुऱ्या राहतात. आता प्रत्येक जण कंदुरी करतं. आमच्याकडे तर झेंडे लावेले पाहिजे. हे पा किती झेंडे लावेले. तर आमच्या बायानं पहा ते वर झेंडा दिसतो का, आमच्या बायानं तिथे लावून लावला लगी झेंडा इतक्या उंचीवर. तर हे बेड्याचं झाड आहे इथे, तर सावलीसाठी, कारण त्याचा बी पाला गळेल होता ना, तर मग हे केलं तर आता पाला मस्त फुटेल त्याला. ते पा किती डोंगरामध्ये, ते एकदम डोंगरामध्ये आहे. तर हे बा तुम्हाला मला वाटलं थोडासा कवत मी व्हिडिओ काढा, तर कोण कोणी तिकडे लावेल राहतं. हे पाय सागाचं झाड आहे इथे. तर आमच्या भैयानं फोडलं न्यारळ, आता न्यारळ फोडणं चालू आहे त्याचं. ते पाय इतकं वर झेंडा लावला आणि इथे खाली वावर आहे लगी, इथे खाली वावर आहे पुरे. तर इथूनच रस्ता आहे या जायला. तर बारीक पोराला काही आणलं नव्हतं, कारण की कसं राहतं इतकं ऊन आहे आता, एकसारखं तापमान आहे ना, त्याच्यामुळं काही आणलं नाही मग बारीक पोरायला. हे पहा असं डोंगर, असं पावसाळा असला ना इथून एकसारखं पाणी वाहत राहतं, एकसारखं पाणी वाहतं इथून सनी. हे पा पुरं डोंगराचं खोरीनं पाणी येतं इथं पुरं. हे पा आता इकडं खाली जातं, तर इकडं पाणी काढून दिले हे पा. आणि इथे घंट्या लावेले. तर आता वारं बी सुटेल थोडं, तर त्याचं चालू आहे पाशी पडणं आता. हे पा पुरं डोंगरामध्ये इथं. तर घरी बनवला होता व्हिडिओ, पण मग काय झालं असं बनवलं नाही गेलं ना पुरा, तर तिथं हे होतं पुरं. मग कसं राहतं गडबड राहते ना, तर गडबडीत काही घेतला नव्हता व्हिडिओ. तर मला वाटलं आता चला देवाजवळ येले तर देवाजवळ तरी थोडासा घेऊ. तर इथं आमचं घराजवळच म्हसोबा महाराज आहे. तर असं येणं जाणं पोळ्याला ते येतो पाया पडायला, पण मग आता हे कंदुरीचं आता उन्हाळ्याच्या कंदुऱ्या करताना कोणी बी. तर चालू आहे भैयाचं आता हे बाई इथे दिवा लावला मधी, कारण की वारं लागतं ना त्याच्यामुळं. तर आता जाणे आम्हाला बी घरी, आता टाईम झाला ग, आता अर्धा घंटा झाला तरी बी यायला टाईमच झाला, कारण की 4-5 वाजता 4-1 वाजता बी आलं चालतं, पण मग म्हणलं चला उन्हात येऊ जाऊन वरच्या.
बाटली मग. तर आता पूजा झाली आमची आत्ताशी, कारण की आता इतकं ऊन लागू राहिलं ना, एकसारखं ऊन आहे. पण मग आता देवाजवळ आलं ना असं वाटू बिरी नाही राहिलं का इतकं ऊन आहे म्हणून सनी. तर आता ताई ना पूजा केली, पुरी पूजा केली आणि आता फक्त आता जाणं नाही घरी. तर मग म्हणलं चला पूजा करूनच तर यायला, म्हणलं मी थोडा व्हिडिओ घेते पूजा करूच तर, कारण की आता घरी पाहुणे ते बी येले ना, तर मग किती काही घेतलं जात नाही, कारण की आपलं देवाचं असलं ना तर एक आठवण राहून जाते माणसाजवळ. तर म्हणलं चला थोडासा व्हिडिओ घेऊ, कारण की इकडं दावल्या जाईल तुम्हाला आमच्याकडे म्हसोबा महाराजचे. आणि असं तर माणूस येतं जातं, पण मग कसं राहतं आठवण राहते माणसाजवळ. एक कार्यक्रमाचं बी म्हणलं तर देवाचं हे राहतं आपल्यावर छाया राहते ना, बिचारे आमच्या जवळच येते. तर मग आता जवळच्या जवळ म्हणलं तर आता समजीच करते, तर आम्ही बी करतो कोणतरी असं राहतं, कारण की आमचं असं नक्की ठरेल. पण काय म्हणते ना, देवाला घेणं असलं तर हर प्रकारे घेतो देव, असं राहायचं गंमत. तर मग ते बिचारे साबुती दिली, म्हणलं चला पाण्या पावसाचे पहिले करून टाकू. तर मग आज फायनली केली. तर आता जाणं आहे आम्हाला घरी, आता घरी टाईम झाला, कारण की आता घरी पाहुणे ते बी येले ना. तर चला मग मला वाटलं थोडा व्हिडिओ दाखवू तुम्हाला.